महिला आघाडीच्या वतीने दादांना औक्षण करण्यात येणार आहे. त्यांचं दादा सन्मान करत. जय भवानी! हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे कुणाचा? योगेश दादा तुम आगे बढ़ो.
सेनेचा ठाण्यावाघ, रामदासभाईंचे ते पुत्र, तीन तालुक्यांचे हाती घेतले हे सूत्र. त्यांचा पाहून संपूर्ण वैर्याला घाम, त्यांचा पाहून संपूर्ण वैर्याला घाम, केले दुश्मन हात पार, केले दुश्मन हात पार. योगेश दादा हे आमदार, योगेश दादा हे.
जरा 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 एक मिनिट, एक मिनिट.
नाही, घेतलं घेतलंय घेतलंय, मी घेतलंय, इकडे घेतलंय.
आहे ना, ए, ते तुला बोलवा वहिनी.
इकडे इकडे बघा दादा.
ए अग्रवी, ये इकडे. दादा या इकडे. हे कुठे गेले? या इकडे. कुठे फोटो काढा दे.
शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सन्माननीय आपले लाडके नेते रामदासभाई कदम यांच्या आशीर्वादाने आपल्या दापोली मतदारसंघाला मानाचं पद दिलेलं आहे आणि ह्या राज्यमंत्री पदाचे मानकरी एकटा हा योगेश कदम नाही, तर आज शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक शिवसैनिक ह्या पदाचा मानकरी आहे. आपल्या सर्वांच्या मेहनतीने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा दिवस आज आपण सर्व पाहतोय आणि हे यश आपणा सर्वांचं आहे. आणि नक्कीच आता ही तर फक्त सुरुवात आहे, विश्वासजी, अजून भरपूर पुढे जायचं आहे आणि त्यासाठी अशीच आपण ताकद ही अशी आपण कायम ठेवूया. आणि जसं ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण हा भगवा झेंडा दापोली मतदारसंघावरती आपण डौलाने फडकवलेला आहे, हा असाच कायम फडकत राहील. किंबहुना Maharashtra च्या राजकारणामध्ये आपण दापोली मतदारसंघाचं नाव आपण उंचावलेलं आहे. त्यासाठी देखील आपल्या सर्व शिवसैनिकांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अधिक वेळ न करता इथे थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.